नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतोय आपण महत्त्वाचे घडामोडी. मित्रांनो, उद्या 29 जुलै, 29 जुलैचे महत्त्वाचे आपल्याला पॉईंट पाहायचे जे आपल्याला ताकदीचे परीक्षेला महत्त्वाचे पाठ आपल्याला शिकवतात. ठीक आहे, आपण चालू करूया मित्रांनो. आजचा दिवस आहे 29 जुलै. 29 जुलै आज जर पाहायला गेलं तर आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन म्हणून आपण साजरा करतो. आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन आपण साजरा करतो, लक्षात ठेवा. 29 जुलै हा दिवस आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन म्हणून आपण घोषित केलेला आहे. ठीक आहे, चला मित्रांनो, आज खूप महत्वाची गोष्ट की काल आपल्या देशाला एक खूप मोठं काम झालंय, जेणेकरून ऑलिम्पिकचं पहिलं पदक मिळालंय आणि आपण सर्वांनी पूर्ण भारतीय लक्षात ठेवायची गोष्ट आहे, पूर्ण भारतीय लोक आपण खूप गर्वाने आहे की आपल्याला पहिलं ऑलिम्पिक पदक मिळालं. ठीक आहे, मग आपण पाहूया नाव काय त्यांचं, मनु भाकर है ना. मनु भाकर त्यांचं नाव आहे. 18 फेब्रुवारी 2022 ला त्यांचा जन्म झाला. वय त्यांचं 22 आहे. झज्जर, हरियाणा, भारत इथे ते राहतात. आणि पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये 10 मीटर एअर पिस्तूल स्पर्धेत त्यांना कांस्य पदक जिंकलेलं आहे. 2017 मध्ये त्यांनी मनुने केरळमधील राष्ट्रीय स्पर्धेत 9 सुवर्ण पदके जिंकून एक नवीन राष्ट्रीय विक्रम सुद्धा केला. आणि 2018 मध्ये ISSF म्हणजे विश्वचषक स्पर्धेत त्यांनी भारतासाठी 2 सुवर्ण जिंकले. या स्पर्धेत सुवर्ण जिंकणारी ती भारतातील सर्वात तरुण महिला ठरली आणि वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी त्यांनी पदक मिळवलेलं आहे. हे सुद्धा पॉईंट महत्वाचा आहे. 2018च्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेत एअर पिस्तूल प्रकारात 2 सुवर्ण पदक जिंकले होते. ऑगस्ट 20 मध्ये मनु भाकर यांना एक आभासी पुरस्कार सोहळ्यात राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते अर्जुन पुरस्कार सन्मानित करण्यात आला. त्यांचा गेम आहे 10 है ना मीटर एअर रायफल है ना, त्यांचा हा गेम आहे. लक्षात असू दे आपल्याला त्यांचा गेम कोणता आहे. ओके, चलो मित्रांनो, कालचा प्रश्न आपण पाहूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कोणत्या संस्थेला 100 वर्ष पूर्ण झाले? तर उत्तर होतं मित्रांनो बहिष्कृत हितकारिणी सभा, जी स्थापना 20 जुलै 1924 ला झालेली आहे. ठीक आहे, 20 जुलै 1924 ला झालेली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, आजचा पहिला पॉइंट आहे, कोणत्या IIT ने अलीकडे सुंदर पिचाई यांना डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी देऊन सन्मानित करण्यात आले? तर उत्तर आहे IIT Kharagpur. IIT Kharagpur लक्षात ठेवा, हा पुरस्कार दिला गेला, लक्षात ठेवा. ठीक आहे, ऍक्च्युली पाहायला गेला हा पुरस्कार डिसेंबर 2023 मध्ये हे सन्मान दिला गेला होता. आपल्या राष्ट्रपती महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी हा पुरस्कार दिला होता, लक्षात ठेवा. हा IIT खरगपूरमध्ये, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. कधी? तर 69व्या दीक्षांत समारंभात तो पुरस्कार त्यांना दिला गेला, डॉक्टरेट ही पदवी दिली गेली होती. परंतु झालं काय की सुंदर पिचाई हे तिथे उपस्थित नव्हते. अनुपस्थित असल्यामुळे त्यांनी काय केलं की 23 जुलै रोजी सॅन फ्रान्सिस्को, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, सॅन फ्रान्सिस्को येथे त्यांना सन्मानित करण्यात आला IIT Kharagpur येथे. ॲक्च्युली हा पुरस्कार डिसेंबर 23 मध्ये दिला होता, पण ते तिथे उपस्थित नसल्यामुळे 23 जुलै रोजी सॅन फ्रान्सिस्को येथे IIT खरगपूरने त्यांना हा सन्मान दिला. सॅन फ्रान्सिस्को छोटा प्रोग्राम घेतला, तिथे त्यांना पुरस्कार दिला गेला. ठीक आहे, IIT Kharagpur. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, ठीक आहे, मंडेला हेरिटेज साइट्सना अलीकडेच युनेस्को वारसा दर्जा दिला असून ते कोणत्या देशात आहे? तर उत्तर आहे सरळ सरळ दक्षिण आफ्रिकेत आहे, है ना. बघा, human rights liberation struggle and आपण त्याला काय हे म्हणजे एक साइट्स आहे. बघा, ह्युमन राईट्स, याला आम्ही काय म्हणतो? ह्युमन राईट्स, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. Liberation struggle and reconciliation नावाची ही जी संस्था आहे ना, या संस्थेने खूप मोठा पुढाकार घेतला होता आणि साईट जी आहे ना ती कंपल्सरी पूर्ण युनेस्कोला सांगत होती की बाबा नेल्सन मंडेला लेगेसी साईट्स जी आहे त्याला तुम्ही काय करा मित्रांनो, दर्जा द्या, असं सांगितलं गेलं आणि त्या शेवटी तो दर्जा मिळाला. आणि पाहायला गेलं मंडेलांचा जन्म लक्षात ठेवा 18 जुलै 1918 मध्ये झाला है ना. कुठे झाला सर? जर पाहायला गेलं आफ्रिकन देशामध्ये त्यांना झाला, लक्षात ठेवा. आणि आफ्रिका, दक्षिण आफ्रिकेतील ट्रान्सकी है ना, दक्षिण साऊथ आफ्रिकेमध्ये लक्षात ठेवा ट्रान्स है ना की येथे त्यांचा जन्म झालेला आहे. ठीक आहे, ऍक्च्युअली छोटं गाव आहे, टांबू म्हणून गाव आहे, टांबू या गावात त्यांचा जन्म झालेला आहे. ठीक आहे, एक शेतकरी कुटुंबात होता, त्यांचे वडील शेतकरी होते आणि त्यांना हळूहळू की बाबा काळा गोराचा भेद जे होता तो त्यांना संपवायचा होता, तसे त्यांनी कार्य केलं आणि त्यांचं निधन 5 डिसेंबर 2013 मध्ये त्यांचं निधन झालं. वयाच्या 95व्या वर्षी त्यांचं निधन झालं, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं तितकं महत्वाचं आहे. ठीक आहे, पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉइंट आहे, अलीकडे कोणत्या राज्यात थिंक टँक ग्रीड स्थापन करण्यात येणार आहे? तर उत्तर आहे मित्रांनो गुजरात राज्यात स्थापन करण्यात येणार आहे. ऍक्च्युली पाहायला गेला विकसित गुजरातसाठी राज्यात ग्रीड नावाचा थिंक टँक तयार केला गेला आहे. नीती आयोगाच्या काळात आता सध्या चालू केला, लक्षात ठेवा. आणि ह्यामुळे 43 लाख लोकांना नैसर्गिक शेतीचा पूर्णपणे अभ्यास, संशोधन, प्रशिक्षण मिळणार आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, मग गुजरातचे मुख्यमंत्री कोण आहेत? जर मुख्यमंत्री पाहायला गेलं, खूप महत्वाची गोष्ट आहे की भूपेंद्र पटेल आहेत. भूपेंद्र पटेल आहेत, लक्षात ठेवा, गुजरातचे मुख्यमंत्री आहे. ठीक आहे. 2047 पर्यंत गुजरातची अर्थव्यवस्था, असं म्हणतात 2047 पर्यंत गुजरातची अर्थव्यवस्था जी आहे ती 3 ट्रिलियन डॉलर पर्यंत, रुपयापर्यंत जाईल असं ते सांगतायत. लक्षात ठेवायची गोष्ट आहे की इतकं गुजरात फास्टेस्ट होऊन जाईल. ठीक आहे. पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉइंट आहे. ठीक आहे. हा, अलीकडे जागतिक ओपेरा स्पर्धा ओपेरा इंडिया कुठे आयोजित केली गेली? तर आपला देश भारत देशात ती राबवली गेली होती. ठीक आहे. पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉइंट आपल्याला पाहायचा आहे, DRDO ने फेज 2 बॅलिस्टिक क्षेपणास्त्र संरक्षण प्रणालीची चाचणी कोठे केली आहे? श्रीहरिकोटा, बालासोर, रावतभाटा, आसनसोल. तो उत्तर आहे बालासोर येथे त्यांनी घेतलेली आहे. ऍक्च्युली पाहायला गेलं 24 जुलै रोजी त्यांनी, 24 जुलै 2024 रोजी त्यांनी काय केलं, बालासोर येथे काय केलं, चाचणी घेतली होती. लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, है ना. जमीन आणि समुद्रावर तैनात करण्यात आलेल्या शस्त्र प्रणाली रडारद्वारे शोधण्यात आलेल्या शत्रूच्या बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची नक्कल करून बनवलेले लक्ष्य क्षेपणास्त्र हे जे आहे ते प्रक्षेपण करण्याचं काम केलं. लक्षात ठेवा. आणि जर पल्ला जर पाहायला गेला मिनिमम 5000 किलोमीटरच्या श्रेणीच्या पल्ल्याचा आहे. पल्ला किती आहे? 5000 किलोमीटर श्रेणीचा पल्ला आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे. आणि हे क्षेपणास्त्राच्या कार्यक्षमते जहाजावरून तसेच विविध ठिकाणी ITR चांदीपूरद्वारे तैनात केलेल्या इलेक्ट्रो ऑप्टिकल प्रणाली, रडार आणि टेलिमेट्री जे सेशन्स आहेत इथे संपूर्णपणे उपक्रम प्रशिक्षण केलं गेलेलं आहे. लक्षात ठेवा. ठीक आहे. हे सगळे पॉईंट खूप महत्त्वाचे. काय मित्रांनो, 5000 किलोमीटरचा पल्ला आहे. लक्षात ठेवा. किती किलोमीटरचा? 5000 किलोमीटरचा पल्ला आहे. ठीक आहे. पण DRDO चे प्रमुख कोण कामत आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे. हा, APJ Abdul Kalam 2024 मध्ये कितवी पुण्यतिथी साजरी केली आहे? तर उत्तर आहे 9वी, है ना. मी कोण सांगितलं? राजा, राधा, झाकी, गिरी, है ना, अली, संजीव, ज्ञानी, व्यंकट शंकर नारायण कलाम, प्रतिभाताई पाटील, प्रणव मुखर्जी आणि आत्ताचे जे कोण आहेत मित्रांनो, कोविंदजी आणि कोण, द्रौपदी मुर्मूजी, है ना. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15वे राष्ट्रपती आणि कलामजी कितवे राष्ट्रपती? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, 11वे राष्ट्रपती आहेत. लक्षात ठेवा. कलाम एक परत आपण घेऊया. हा, कलाम जी कुठले आहेत? 11वे राष्ट्रपती आहेत. आपल्याला माहित असावं ही 9वी पुण्यतिथी त्यांची साजरी केली जाणार आहे. पुढे मित्रांनो नेक्स्ट प्रश्न असा आहे की नुकतेच है ना MG next आणि AI समर्पित VMR payment app कोणी लॉन्च केले आहे असा प्रश्न विचारलाय. तर उत्तर आहे बघा, थोडंसं इथं चुकलंय थोडंसं, ठीक आहे. ऍक्च्युली बँक ऑफ इंडिया पाहिजे, ठीक आहे, काय पाहिजे? बँक ऑफ इंडिया पाहिजे, सॉरी बँक ऑफ बडोदा हे त्याचं उत्तर आहे. बँक ऑफ बडोदा 1908ला स्थापन झाली होती, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि MG next आणि AI समर्पित VMR payment कोणी लॉन्च केलं? तर उत्तर आहे बँक ऑफ बडोदाने लॉन्च केलेलं आहे. असावं माहिती, बँक ऑफ बडोदाने लॉन्च केलेलं आहे मित्रांनो, हे सुद्धा आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. ठीक आहे, पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉइंट आहे की भारतातील पहिली एकात्मिक कृषी निर्यात सुविधा कोठे स्थापन करण्याची घोषणा अलीकडेच करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे जवाहरलाल नेहरू बंदर येथे आयोजित करण्यात आलेली आहे. प्रकल्प आढावा जवाहरलाल नेहरू पोर्ट मुंबईमध्ये. कुठे मित्रांनो? मुंबईमध्ये, लक्षात ठेवा. ठीक आहे, मुंबईमध्ये, महाराष्ट्र मुंबईमध्ये. आणि याचा 1 कोटीचा खर्च म्हणजे 248, लक्षात ठेवा, 248 कोटी पूर्ण खर्च केला जाणार आहे ह्याच्यावरती. आणि खासियत काय मित्रांनो, तर पाहायला गेलं तर कृषी लॉजिस्टिक वाढवण्यासाठी, अकार्यक्षमता कमी करण्यासाठी आणि उत्पादनाची शेल्फ लाईफ वाढवण्यासाठी 67,442 मीटरचा विस्तार केला आहे. किती? 67,422, 67,422 चौरस मीटरचा, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. पूर्णपणे त्यांनी काम करण्याचं पूर्णपणे ठरवलेलं आहे. ठीक आहे, पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉइंट आहे, 2024 क्वाड देशाच्या वार्षिक नेतृत्व शिखर परिषदेचे आयोजन कोठे केले गेले आहे? तर उत्तर आहे भारत देशात करण्यात आलेले आहे. कुठे मित्रांनो? भारत देशात करण्यात आलेले आहे. थोडंसं एक पॉइंट आहे इथे मित्रांनो, मला थोडंसं बोलायचं होतं की शेतकऱ्यांना सक्षम करणे, रोजगार निर्मिती करणे, चांगली किंमत आणि निर्यात क्षमता वाढवणे, ग्रामीण विकासात सहाय्य करणे आणि भविष्यातील पायाभूत सुविधांचा उपक्रमासाठी एक आदर्श प्रस्थापित करण्याचा प्रकल्प उद्दिष्ट आहे. मित्रांनो काय काय नीट लक्षात, शेतकऱ्यांना सक्षम करणे, रोजगार निर्मिती, चांगली किंमत आणि निर्यात क्षमता वाढवणे हे त्याचं टार्गेट आहे. म्हणून हे मुंबई येथे आपण त्याला JNPT सुद्धा म्हणतो, तिथे हे त्यांनी सुरू केलेलं आहे. ठीक आहे, ओके मित्रांनो, पुढे जाऊया आपण नेक्स्ट पॉइंट है ना. हा, हे उत्तर काय? भारत देश आहे. ठीक आहे, पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉइंट आहे, अलीकडे सिडबीचे नवीन CMD कोण झालेले आहेत असा प्रश्न आपल्याला विचारलाय. तर उत्तर आहे लक्षात ठेवा, मनोज मित्तल झाले आहेत. तुम्हाला सुजाता सैनिक माहिती आहे की पहिल्या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव झालेल्या आहेत. ठीक आहे, पुढे केंद्र सरकारच्या आकडेवारीनुसार कुपोषण बालकाचे प्रमाणानुसार कोणते राज्य तिसऱ्या क्रमांकावर आहे? ऍक्च्युली UP पहिल्या क्रमांकावर आहे, लक्षद्वीप दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि महाराष्ट्र तिसऱ्या क्रमांकावर आहे. आपल्याला माहित असावं, महाराष्ट्रात कुपोषित बालक जर पाहायला गेलं 44.59% आहे, लक्षात ठेवा. हे स्वतः लक्षात ठेवा, हे स्वतः पाहायला गेलं तर लक्षात ठेवा, स्वतःहून हे पॉईंट खूप महत्वाचा आहे. केंद्र सरकारने हा निर्णय दिलेला आहे. मग सर्वात कमी कुठे सर? सर्वात कमी जर म्हटलं तर सर्वात कमी कुपोषित म्हटलं तर गोवा राज्य आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, तिसऱ्या क्रमांकावर आहे महाराष्ट्र राज्य आहे. म्हणजे हे सगळे पॉईंट आपल्याला महत्वाचे लक्षात ठेवा. आणि 5 वर्षाखालील जर बालके कुपोषितग्रस्त 50% अधिक आहेत मित्रांनो, हा सुद्धा एक पॉईंट खूप महत्वाचा आहे, जेणेकरून आपल्या देशाला खूप काही म्हणतात ना की खूप काही प्रॉब्लेममध्ये आपण, म्हणजे आपला जर यंगस्टार जर पूर्ण प्रॉब्लेममध्ये आला, खूप उशीर झाला, तर पुढे आपल्या आपल्या देशाची प्रगती ही ढासळते हे सरस दिसतं. ठीक आहे, म्हणून थोडंसं इथे लक्ष देणं केंद्र सरकारने गरजेचं सुद्धा असं आहे असं मला वाटतं. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण, नेक्स्ट पॉईंट घेऊया आपण. ठीक आहे, सगळे पॉईंट्स जेवढे आहेत महत्त्व तेवढे मी कव्हर करण्याचं काम करतोय. ठीक आहे, हा चलो पुढे. पॅरिस ऑलिम्पिक 24 मध्ये भारताचे प्रतिनिधित्व करणारे किती महाराष्ट्रीय खेळाडूंचा समावेश आहे? तो उत्तर आहे 5 खेळाडूंचा समावेश आहे. ऍक्च्युली नंबर 1 ला आहेत, लक्षात ठेवा, प्रवीण जाधव. प्रवीण जाधव यांचा गेम कुठला सर? तिरंदाजी. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, तिरंदाजी हा त्यांचा गेम आहे. ठीक आहे, आपण तिरंदाजी हा त्यांचा गेम आहे. ठीक आहे, दुसरे कोण आहे? अविनाश साबळे है ना. अविनाश साबळे हे दुसरे व्यक्ती आहेत, लक्षात ठेवा. यांचा गेम कुठला? ॲथलेटिक्स नावाचा प्रकार आहे, लक्षात ठेवा. म्हणजे आपण त्याला स्टीपल चेस बोलतो आपण त्याला. ठीक आहे, ॲथलेटिक्स प्रकार आहे त्यांचा. ठीक आहे, नेक्स्ट आहे लक्षात ठेवा सर्वेश कुमार. काय? सर्वेश कुशल लक्षात ठेवा, सर्वेश लक्षात ठेवा. तिसऱ्यात सर्वेश लक्षात ठेवा, 2 नंबर 3 नंबर लक्षात ठेवा. यांचा गेम जो आहे तो उंच उडी आहे, लक्षात ठेवा. आणि चौथे व्यक्ती आहे चिराग शेट्टी. चिराग यांचा गेम सगळ्यांना माहिती आहे, बॅडमिंटन नावाचा त्यांचा प्रकार आहे. आणि पाचवे स्वप्नील कुसाळे है ना, पाचवे स्वप्नील लक्षात ठेवा, स्वप्नील कुसाळे लक्षात ठेवा, पाचवे व्यक्ती. यांचा गेम जर पाहायला गेला तर यांचा रायफल शूटिंग आहे, रायफल शूटिंग आहे, लक्षात ठेवा. एकूण हे 5 आपले महाराष्ट्रीयन प्लेयर्स आहेत जे आपल्या इथे ते खेळणार आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया. पुढचा प्रश्न आहे, नीती आयोगाची कितवी गव्हर्निंग काउन्सिलिंग बैठक घेतली गेली? 5वी, 7वी, 9वी, तर 9वी बैठक घेतली गेली. 15 पासून बघितलं तर 9वीच होते. हे जे अध्यक्ष कोण असतात? आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि विकसित भारत थीम काय सर? थीम काय आहे? खूप पॉईंट महत्वाचा. थीम काय यांचा? विकसित भारत, विकसित भारत @लक्षात ठेवा 2047. ठीक आहे, आणि ह्याचे राज्य आणि केंद्र मुख्यमंत्री, नायब राज्यपाल याचे सदस्य असतात, लक्षात ठेवा. आणि आत्ता सध्या तुम्हाला सर्वांना माहिती आहे की उपाध्यक्ष सदस्य कोण असतात मित्रांनो? सिंपल, राज्याचे व केंद्रशासित प्रदेशाचे मुख्यमंत्री आणि नायब राज्यपाल है ना. ठीक आहे, हे लक्षात असू दे. आणि उपाध्यक्ष कोण आहे सध्या? आत्ताच आपण घेतलेलं आहे सुमन बेरी हे त्याचे उपाध्यक्ष आहेत, लक्षात ठेवा. आपण परवा लास्ट टाइम घेतलं होतं. आणि महाराष्ट्राचे कोण गेलं होतं तर मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे गेले होते. ठीक आहे, चलो मित्रांनो, नेक्स्ट पॉइंट आहे. आजचा प्रश्न आहे, विधान परिषद निवडणुकीत निवडून आलेल्या निर्वाचित सदस्यांचा कोणत्या दिवशी शपथविधी झाला आहे, होणार आहे किंवा 28 जुलै, 29 जुलै, 30 जुलै, 31 जुलै. आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं की ह्याचं उत्तर काय असणार आहे. पूर्णच्या पूर्ण पॉईंट आपण घेण्याचा परिपूर्ण प्रयत्न केला आणि सगळेचे सगळे पॉईंट निवांत मस्तवी घेतले तर आपल्या डोक्यात छान बसतं मित्रांनो. आणि सर्वच्या सर्व रोजचे 15 प्रश्न आपण घेतोय मित्रांनो. जे